हाय फ्रेंड्स, मी सुजाता. माझी चूलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा. बाजारातून आणला आहे दगडी खलबत्ता. तो वापरायला सुरुवात करायच्या आधी तो कसा साफ करायचा हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात प्रथम कमीत कमी तीन वेळा तरी त्याच्यावर तांदूळ चांगले वाटून घ्या. बत्त्याला सुद्धा तांदूळ चांगले चोळून घ्या, त्यामुळे दगडाची जी कच असते ती निघून जाते. तांदूळ वाटून झाल्यानंतर तुमच्याकडे जर पाल्याची भाजी असेल, माझ्याकडे मेथीची भाजी होती, ती सुद्धा मी बराच वेळ त्याच्यावर वाटलेली आहे. ती वाटून झाल्यानंतर तुम्ही खलबत्ता स्वच्छ धुवा आणि हळद आणि तेल लावून थोडा वेळ ठेवून द्या. खलबत्ता वापरायला तयार आहे. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Majhi Chul चॅनलला.